नमस्कार, मी दीपाली. पुन्हा एकदा आपणा सर्वांचे आपल्या या चॅनलमध्ये खूप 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 मनपूर्वक स्वागत आहे. आपणा सर्वांना आपल्या या चॅनलतर्फे मार्गशीर्ष महिन्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात झाल्यानंतर भरपूर महिलांची धावपळ होती, घरातली कामं, त्याचबरोबर देवपूजा वगैरे करणे. तर मी सकाळ सकाळीच देवपूजा करून घेत असते. म्हणजेच या ठिकाणी तुम्ही पाहिलं असेल, मी सकाळ सकाळी लवकरच देवपूजा करून घेतलेली आहे. त्यानंतर चहा ठेवलेला आहे, गरमागरम कडक असा आल्याचा चहा. तर या ठिकाणी मी भरपूर अशी माहिती देण्याचा प्रयत्न केलेला, परंतु माझा आवाजच रेकॉर्ड झालेला नाही, त्यामुळे तो आवाज तुमच्यापर्यंत पोहोचू शकला नाही. तर पुन्हा मी या व्हिडिओला आवाज दिलेला आहे. तर पूजा वगैरे झाल्यानंतर चहा ठेवलेला आहे, कारण चहा घेतल्याशिवाय दिवसाची सुरुवात तर होतच नाही. आणि मला चहा सकाळ आणि संध्याकाळ 2 टाईम तरी चहा लागतो. चहाचे लवर कोण कोण आहेत नक्की कळवा, चहा लवर. <laughs> तर चहा वगैरे झाल्यानंतर घरातली कामं वगैरे सर्व करायची होती, संध्याकाळची तयारी करायची होती पूजेची वगैरे. तर मी घरातली कामं सकाळी चपाती भाजी वगैरे बनवून घेतले आणि संचल आणि त्याचे पप्पा, संचल गेला होता स्कूलला, त्याचे पप्पा गेले होते कामाला. आणि त्यानंतर मी घरातली सर्व कामं आवरून घेतलेले आहेत पटापट. तर तुमच्याबरोबर गप्पा मारायची भरपूर इच्छा झाली, त्यामुळे मी हे रेकॉर्ड करत आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता चहा आपला तयार आहे. तर गरमागरम असा कडक आल्याचा चहा मी घेते. त्यानंतर पुढील जे कामं असतील ते करणार आहे, ते तुम्हाला पाहण्यास मिळतीलच. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या चॅनलवरतीच काही दिवसापूर्वी 31,000 सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहेत. हे सर्व तुमच्या सपोर्टमुळे झालेलं आहे, कारण तुमचा जर सपोर्ट नसता तर हे शक्य नव्हते. आणि 31,000ची फॅमिली आपली कंप्लीट झालेली आहे. तर मी भरपूर खुश आहे, कारण मला तुमच्या सर्वांचा भरपूर असा सपोर्ट मिळतो आहे. तर आपल्याला लवकरच आपली 1 लाख फॅमिली कंप्लीट करायची आहे यूट्यूबची. तर आपलं दुसरंही चॅनल आहे अस्सल मराठी कॉर्नर, त्या चॅनलला तुम्ही भेट दिली नसेल तर नक्की भेट द्या. त्या चॅनलवरतीही तुम्हाला आपले जी संस्कृती आहे, भारतीय संस्कृती, त्याच्याविषयी भरपूर असे व्हिडिओ तुम्हाला पाहण्यास मिळतील. म्हणजे सणाविषयी माहिती वगैरे सर्व काही त्या चॅनलवरती मी अपलोड करत असते. आणि आपल्या ह्या चॅनलवरती तुम्हाला दीपाली किचनवरती तुम्हाला पाहण्यास मिळतील काही वेळेस रेसिपी, ब्लॉग्स आणि कॉमेडी व्हिडिओ. म्हणजे मी आणि माझे मिस्टर, माझा मुलगा आणि माझ्या फॅमिली मेंबर आहेत, ते मला सपोर्ट करतात. तर त्यांच्या सपोर्टनीच मी काही कॉमेडी व्हिडिओ बनवत असते. तर या ठिकाणी मी बनवणार आहे गवारची भाजी. तर गावावरून माझ्या सासूबाईंनी भाजी पाठवून दिलेली. तर गावठी गवार म्हटलं की तोंडाला पटकन लगेच पाणी सुटतं, कारण ती गवार खाण्यासाठी जबरदस्त अशी लागते. आणि मी बनवते गवारची भाजी. तर सुरुवातीला पॅनमध्ये तेल ॲड केलेलं आहे आणि भरपूर सारा लसूण ॲड करायचा आहे, एक टोमॅटो कट करून ॲड करायचा आहे. तर या ठिकाणी हे रेकॉर्ड करत आहे माझा मुलगा. तर संध्याकाळची वेळ आहे, दुपारची कामं वगैरे मी आवरून घेतलेली, ते काही रेकॉर्ड केलेलं नाही, पण संध्याकाळची जेवणाची माझी तयारी चालू आहे. तर संध्याकाळच्या जेवणासाठी या ठिकाणी मी भाजी चपाती बनवत आहे आणि डाळ भात वगैरे दुपारीच बनवलेला. तर या ठिकाणी भाजी चपाती बनवून घेते. तर टोमॅटो आणि लसूण तेलामध्ये परतून झाल्यानंतर त्यामध्ये थोडंसं म्हणजे अर्धा चमचाभर जिरं ॲड करायचं आहे आणि परतून घ्यायचं आहे. तरी तुमच्याकडे कोणताही मसाला तुम्ही डेली यूज करत असाल तो मसाला ॲड करायचा आहे, गरम मसाला. त्याचबरोबर मी या ठिकाणी घाटी मसाला आणि काश्मीरी लाल मिर्च पावडर ॲड करणार आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा हळद आणि मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर त्यामध्ये आपण सुरुवातीला काय करायचं आहे, पॅनमध्ये किंवा तव्यामध्ये गवार परतून घ्यायचे आहे, म्हणजे भाजून घ्यायचे आहे सुकीच, त्यामध्ये तेल वगैरे ॲड करायचं नाही. गवार भाजून घेतल्यानंतर ती गवार पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मी मसाले ॲड केलेले आहेत. हे मसाले तेलामध्ये परतून झाले की त्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे आणि गवार तर मिक्स करायचं आहे. आणि यामध्ये लास्टला ॲड करायचं आहे शेंगदाण्याचा कूट, म्हणजे बारीक करून घेतलेले शेंगदाणे भरपूर सारे ॲड करायचे आहे आणि थोडंसं पाणी घालून ही भाजी शिजवून घ्यायची आहे. तर ही भाजी खाण्यासाठी अफलातून लागते. तुम्ही जर खाल्ली नसेल आतापर्यंत तर नक्की ट्राय करा, खरंच खूप छान लागते ही भाजी खाण्यासाठी. तर पटकन आता ही भाजी मी बनवून घेते. तर नोव्हेंबरच्या एंडिंगला मी गावी गेलेली. गावी गेल्यानंतर म्हणजे किती 4 ते 5 दिवसच गावी होती. माहेरी 2-3 दिवस, सासरी 2 दिवस, असे माझे 4-5 दिवस गेले. आणि त्या 4-5 दिवसातच मी गावचे व्लॉग बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आपल्या subscriber जे आहेत ते आपल्या सबस्क्रायबरला ते सर्व व्लॉग आवडलेले आहेत, कारण मी पाहिलं गावचे व्लॉग जे असतात त्याला मला भरपूर असं सपोर्ट मिळतो आणि भरपूर असे व्लॉग गावी केलेले आहेत. तुम्ही जर पाहिले नसतील तर नक्की आपल्या दिपाली किचन स्वाद या चॅनलला भेट द्या आणि व्लॉग जरूर पहा. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता गवारची भाजी परतून झालेली आहे, चांगली तेलामध्ये परतून घ्यायची आहे. आणि हा आहे शेंगदाण्याचा कूट.
तो ॲड करून पाणी ॲड केलेलं आहे. झाली साधी सिंपल रेसिपी आहे, जास्त वेळ लागत नाही आणि काही वेळातच तयार होते आणि खाण्यासाठी जबरदस्त. तर ही गवारची भाजी तुम्ही चपातीबरोबर किंवा ती ज्वारीच्या किंवा तांदळाच्या भाकरीबरोबर तुम्ही खाऊ शकता. तुम्ही खाल्ली नसेल तर नक्की ट्राय करा. तर सर्व जेवण बनवून झालेलं आहे. जेवण बनवल्यानंतर मी गोडीमध्ये ह्यावेळेस काय बनवलं नव्हतं, तर मी देवाला भाजी, चपाती, डाळ भात आणि दही साखर ठेवलं. तर तुम्ही तुमच्या इच्छेनुसार गोड पदार्थ कोणताही बनवू शकता. हलवा, रवा किंवा खीर काहीही बनवू शकता. आणि काही वेळेस नसेल, वेळ नसेल तर तुम्ही दही साखर ठेवलं तरीही चालेल. तर या ठिकाणी मी पूजा वगैरे करून घेत आहे. संध्याकाळची वेळ आहे, संध्याकाळच्या किती 8 वाजून गेलेले आहेत आणि मी पूजा करायला घेतलेली आहे. तर माझा मुलगा होता, तो माझी रेकॉर्ड करत होता मी पूजा वगैरे करताना. तर तोही मला चॅनलवरती भरपूर असा सपोर्ट करतो. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता पूजा वगैरे करून घेते. कारण काय असतं, जेव्हा आपण मार्गशीर्ष महिन्याचा गुरुवार उपवास पकडतो त्यावेळेस त्या आपण श्री महालक्ष्मीची कथा पूर्ण वाचायची आहे, त्यानंतरच उपवास सोडायचा आहे. त्याशिवाय हा उपवास संपन्न होत नाही, म्हणजेच तुम्हाला याचे फळ मिळणार नाही. तर हे लक्षात ठेवायचं आहे, कथा वाचल्याशिवाय उपवास सोडायचा नाही. तर या ठिकाणी मी पूजा करून घेते. पूजा झाल्यानंतर पूर्ण कथा वाचून घेते. आणि भरपूर अशा महिलांच्या मनामध्ये प्रश्न येत राहतात की गुरुवारचे उपवास म्हटलं की एखाद्या वेळेस आपल्याला काय अडचण आली, म्हणजे महिन्याची अडचण असेल किंवा इतर काही अडचणी आल्या तर त्यावेळेस आपण पूजा करायची का नाही. तर अशा वेळेला पूजा करायची नाही, परंतु तुम्ही उपवास पकडायचा आहे. आणि जर तुमच्या घरामध्ये इतर महिला असतील किंवा सासू जाऊ वगैरे असेल तर ती व्यक्ती पूजा करू शकते. तुम्ही नुसता उपवास पकडायचा आहे आणि उपवासाच्या वेळेस कथा वगैरे तुम्ही कोणाला इतरांकडून वाचून घ्यायची आहे आणि ती कथा तुम्ही पूर्ण ऐकायची आहे. कथा ऐकल्यानंतरच तुम्ही उपवास सोडायचा आहे. तुम्हाला जर हे शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवरती वगैरे कथा ऐकू शकता. मोबाईलवरती भरपूर अशा फॅसिलिटी आहेत, तुम्हाला कथा ऐकण्यास मिळतील. तर अशा पद्धतीने तुमचा उपवास संपन्न होईल.
तर आजच्या ह्या ब्लॉगमध्ये थोडक्यात मी दिवसभराची रुटीन दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आशा करते आजचा हा ब्लॉग तुम्हाला नक्की आवडला असेल. आवडला असेल तर आपल्या दिपाली किचन स्वाद या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि लवकरच आपल्याला आपल्या चॅनलवरती 1 लाख subscriber म्हणजे 1 लाख फॅमिली आपली कंप्लीट करायची आहे. तर प्लीज प्लीज जास्तीत जास्त हा व्हिडिओ आपण आपले नातेवाईक, आपले फ्रेंड्स, रिलेटिव्ह जे असतील त्यांना शेअर करा, जेणेकरून मला तुमचा सपोर्ट मिळेल. आणि आता तर मला तुमच्या सपोर्टची भरपूर अशी गरज आहे. पुन्हा भेटूया. Bye bye.